पुण्यामधून अजित पवार बोलतायत, थेट जाऊया.
आम्ही त्यांना विनंती केली की 3 लाखापर्यंत तुम्ही जावा, कारण वर पंचगंगा फुल भरून धोक्याच्या पातळीच्या वरनं चाललेली आहे. राधानगरी फुल भरलेलं आहे. तिकडचं दूधगंगा मात्र तिथं पाणी अजून आपण साठवू शकतो. वारणाची कॅपॅसिटी साधारण आपण 75% ठेवलेली आहे, जेवढा येवा येतो तेवढा आपण सोडतोय. कोयनेची पण 75% पाणी ठेवलेलं आहे, जेवढा येवा येतोय तेवढा सोडतोय. सध्या 11,000 क्युसेसनी कोयना सोडलेला आहे. आपल्या खडकवासल्याच्या बद्दल बोलायचं झालं तर पुण्यातनं वाहणारं खडकवासल्याचं ओव्हरफ्लोचं सगळं पाणी 35,000पर्यंत आपण गेलेलो होतो, आता आपण 15,000पर्यंत आलोय. परंतु सगळी माहिती घेता आत्ता वाजलेले आहेत 2:30. अधिकाऱ्यांना अशा सूचना दिलेल्या आहेत की आत्ताच थोडंसं पाणी वाढवायचं असेल तर वाढवा, कारण एकदा 7च्या पुढं अंधार पडल्यानंतर पाणी वाढवलं तर त्याचा सगळ्यात सखल भागात जिथं पाणी शिरतं तिथं सगळ्या नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागतो. त्याच्याऐवजी साधारण 50% पाणी आता जेवढा येवा त्या धरणात येतो म्हणजे इनफ्लो तेवढा आउटफ्लो आपण ठेवलेला आहे, परंतु अजून आपण तो वाढवायला सांगितला आहे, जेणेकरून 50% जरी धरण ठेवलं आणि रात्री जरा जास्त पाऊस झाला तर तेवढं पाणी साठा वाढवण्याची क्षमता धरणामध्ये असली पाहिजे. वरसगाव पानशेत टेमघर इथं आपल्याकडं पाणी साठवण्याची क्षमता आहे, कारण 70%च भरलेत. पवनामध्ये पाणी साठवण्याची शक्यता आपल्याला क्षमता आहे, कारण ते पण 70% भरलेले आहेत. सगळ्या धरणांचे जिथं कॅनॉल आहेत म्हणजे Chaskaman canal, Khadakwasla canal, Nira canal, Nira right bank canal, Nira left bank canal, ते सगळे सोडायला सांगितलेले आहेत. त्याचबरोबर टेंभू, ताकारी, म्हैसाळ, उरमोडी, जिहे काठापूर, जनाई, शिरसाई, पुरंदर ह्या सगळ्या उपसा सिंचन योजना चालू करायला सांगितलेल्या आहेत. त्या चालू झाल्या पण, आणि त्याचं पाणी तिकडच्या वरच्या भागात जिथं तलावामध्ये पाणी आपण साठवू शकतो आणि तिथं पाऊस कमी आहे अशा ठिकाणी पाण्याचे साठे करायला सांगितलेले आहेत. आता पावसाची एकंदरीत पाऊस आटोक्यात आलेला आहे, पण आम्ही ह्यावेळेस माझी नागरिकांना आग्रहाची विनंती आहे की आपण अजिबात घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण आम्ही आर्मीला पण अलर्ट राहायला सांगितलेलं आहे. आर्मीची एकता नगर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण पण टीव्ही चॅनलवाले अनेक जण एकता नगरचा परिसर सिंहगड रोडचा दाखवत होता, तिथं आर्मी आम्ही अपॉइंट केलेली आहे आणि तिथं जवळपास थोडे कमी 100 लोक आर्मीची आहेत, त्याच्यात इंजिनियर्स आहेत, त्याच्यामध्ये डॉक्टर्स आहेत, 4 बोटी आहेत. त्याचबरोबर तिथं आम्ही NDRFची पण टीम अपॉइंट केलेली आहे. त्यांचे 40 लोक आहेत, 4 त्यांच्या बोटी आहेत. आत्ताच मी तिथल्या आमदार माधुरीताई मिसाळांशी पण बोललो आणि अधिकाऱ्यांच्याकडनं पण चौकशी केली. राजेंद्र भोसले आयुक्त स्वतः तिथं होते, ते आता पुन्हा कॉर्पोरेशनमध्ये आलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आता पाणी फार घोटभर म्हणजे गुडघाभर पण पाणी राहिलेलं नाही. ते जेवढ्या लोकांना शिफ्ट व्हायचं होतं त्या बोटीच्या माध्यमातून सगळ्या लोकांना सुरक्षित ठिकाणी शिफ्ट करण्यात आलेलं आहे. काही लोक त्यांच्या नातेवाईकांकडे जात आहेत, त्यांना पाण्याच्या बाहेर काढल्यावर तर त्यांना आम्ही मुभा दिलेली आहे, कारण तो त्यांचा अधिकार आहे. पण ज्या लोकांना शिफ्ट करा म्हणजे ज्यांना कुठंच राहायची जागा नाही अशांना पण व्यवस्था कॉर्पोरेशनच्या मार्फत केलेली आहे. आणि मुख्यमंत्र्यांचं पण बारकाईनं लक्ष आहे. मी मुख्यमंत्र्यांशी सतत संपर्कात आहे, मुख्यमंत्री महोदय अधिकाऱ्यांशी आणि माझ्या संपर्कात आहे. त्याच्यामध्ये चहा, पाणी, नाश्ता, जेवण, झोपण्याच्या करता जे काही चादरी, ब्लँकेट्स वगैरे लागतील त्या सगळ्या व्यवस्था करायला सांगितलेल्या आहेत, केलेल्या आहेत. शिवाय जर NGOजला काही द्यायचं असेल तर NGOज पण देत आहे, त्याच्यात पण काही अडचण नाही. फक्त काळजी सगळ्यांनी घ्यावी, त्याच्यामध्ये फूड पॉयझनिंग कुणाला होणार नाही ही खबरदारी घेतली पाहिजे. कारण आमची अडचण प्रशासनाची अशी होती, आम्ही जर कुणाला नको म्हटलं तर आम्ही द्यायला जातोय, प्रशासन आमचं घेत नाही, असाही आम्हाला कुठं वाद वाढवायचा नाही. हे एक आपलं नैसर्गिक संकट आलेलं आहे. त्या नैसर्गिक संकटातून सगळ्यांनी मिळून NGOज असेल, प्रशासन असेल, इतर कोणी राजकीय पक्षाचे लोक प्रयत्न करत असतील तर ते असतील, आमची आर्मी असेल, आमचं NDRF असेल, आमचं SDRF असेल, आमचं PMRDA असेल, आमचं पुणे महानगरपालिका असेल, आमचं पोलीस दल असेल, हे सगळ्यांनीच त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. प्रत्येकजण आपल्या आपल्या नियंत्रण कक्षामध्ये थांबून ह्या सगळ्या गोष्टीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. मुळशी धरण देखील बऱ्यापैकी भरलेलं असल्यामुळं मुळशी धरणाला कलेक्टरला सांगून त्यांना वीज निर्मिती करायला सूचना दिलेली आहे, जेणेकरून वीज निर्मितीतनं पण पाणी त्या बाबतीमध्ये कमी व्हायला मदत होईल. आणि बाकीचं पाणी मात्र मुळा नदीमध्ये सोडलेलं आहे. ते मुळा नदीतनं इकडनं खाली बंड गार्डनवरून भीमा नदीत आणि भीमा नदीतनं आपल्या उजनीला अशा प्रकारे चाललेलं आहे. अजून बंड गार्डनला पण पाणी बऱ्यापैकी त्या ठिकाणी चाललेलं आहे, परंतु तिथं कुठलं अडचणीचं काही कारण नाही. पिंपरी चिंचवडच्या आयुक्तांना तिथल्या सगळ्या टीमला पण अलर्ट राहायला सांगितलेलं आहे. पुण्याच्या पुरतं बोलायचं झालं तर एकता नगर सिंहगड रोडला आपण आर्मीला हे तिथं आर्मीची एक कॉलम आणि NDRFची एक टीम असं तिथं आपण ठेवलेलं आहे. नंतर शिवाजीनगर संगम परिसरावर आपण आर्मीचा कॉलम स्पेअरला तिथं ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आपण हॅरिस ब्रिज, शांतीनगर झोपडपट्टी परिसर तिथं PCMC आणि फायरची टीम आपली त्या ठिकाणी आहे. दांडेकर पूल, दत्तवाडी परिसर इथं PMCची फायरची टीम आणि त्यांचा तिथं सगळा ग्रुप आहे. विश्रांतीवाडीमध्ये PMRDA त्यांची फायरची टीम आणि त्यांचा तो ग्रुप आहे. आणि सगळं ठेवण्यामागचं कारण आपण खबरदारीचा उपाय म्हणून घेतलेला आहे. अशा पद्धतीनं वेगवेगळे A B C D E असे आपण भाग निवडलेले आहेत आणि जिथं उद्याच्याला पाणी जर वाढल्यानंतर पाणी तिथं जातं, आजपर्यंतच्या अनुभवावरून त्याची अधिकची काळजी आपण घेतलेली आहे. त्याचबरोबर शहरामध्ये साधारण 4.5 इंच पाऊस पडला, जवळपास 4.75 इंच, आणि वरच्या भागात 8 इंचाच्या पेक्षा जास्तीचा पाऊस पडला. अशामुळं शहरातलं पण पाणी आणि वर तिकडं पडलेल्या पावसाचं जे पाणी आहे ते पण आपण खडकवासल्यातनं सोडलेलं पाणी, अशा प्रकारे पाणी दोन्हीकडनं आल्यामुळं थोडीशी काही काळाकरता पाण्याची पातळी वाढलेली होती. मेजर जनरल अनुराज विज हे पुणे सब एरियाचे प्रमुख आहेत, ते पण आपल्या संपर्कात आहेत, त्यांचे पण लोक आपल्या संपर्कामध्ये आहेत. पर्यटन स्थळं, माझी पर्यटनाच्या निमित्तानं धबधबे बघण्याच्या करता, पाणी कसं पडतंय ते बघण्याच्या करता बऱ्याच नागरिकांना, मुलामुलींना उत्साह असतो. माझं प्रशासनाच्या वतीनं, सरकारच्या वतीनं त्यांना आव्हान आहे की बाबांनो, 2 दिवस अजिबात तिकडे जाऊ नका, त्याला बंदी आम्ही केलेली आहे. 2 दिवस 48 तास आम्ही ते पूर्ण बंद ठेवलं. 48 तासांनी त्यावेळेसची पावसाची परिस्थिती काय राहील आणि तिथं एकंदरीत धबधब्याची परिस्थिती काय राहील, माणसांना ते सुरक्षित आहे का असुरक्षित आहे ते बघून त्याबद्दलचा निर्णय 2 दिवसांनी घेण्यात येईल. लवासाला मात्र वरचा मलबा हा मोठ्या प्रमाणावर खाली आला आणि त्याच्यातले काही बंगले पण त्याच्यामध्ये बंगल्यावर पण मलबा आलेला आहे. तिथं पण आपली टीम गेलेली आहे, ते प्रयत्न करतायत, सगळे अंदाज व्यक्त करतायत. काही जण म्हणतात की तिथं 3 लोक अडकलीत, परंतु एवढा मलबा आहे का लोकांना पुढेही जाता येत नाही. बऱ्याचशा ठिकाणी लवासामधले रस्ते हे तिकडच्या भागातले जात असतानाचे काही वाहून गेलेले आहेत. आत्ता तिथं PWDचे लोक पण जाण्याचा प्रयत्न करतायत, काही जण तिथं गेलेले आहेत मोटरबाईकवरून, काही इतर पण कार्यकर्ते गेलेले आहेत. तिथं मात्र अशा प्रकारची परिस्थिती आहे. आम्ही प्रयत्न करतोय की त्याच्यामध्ये जर कोणी अडकलेला असेल तर त्याला कसं लवकरात लवकर बाहेर काढता येईल अशा प्रकारचा सरकारचाही प्रयत्न आहे आणि प्रशासनात पण त्या पद्धतीनं अलर्ट म्हणून काम करत आहे. दुसरी गोष्ट, भिडे पूल शेजारी पुलाची वाडी येथे 3 युवकांना शॉक बसून ते मयत झालेले आहेत. त्यांना आपण सह्याद्री हॉस्पिटलला नेलेलं होतं, उपचार करण्याचा प्रयत्न केला, परंतु शेवटी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. त्यांचं ते गाडे असतात म्हणजे भुर्जी च्या संदर्भामध्ये अंडा भुर्जी अशा प्रकारचे स्टॉल आणि भुर्जी स्टॉल सुरक्षित ठिकाणी हलवण्याच्या करता ते गेलेले होते. मी राजेंद्र पवार म्हणून आमचे चीफ इंजिनियर महावितरणचे, त्यांना विचारलं, ते म्हणले पाणी ज्यावेळेस वाढायला लागलं त्याच वेळेस आपण तिथलं लाईटचं बंद करून टाकलेली होती, विजेचं कनेक्शन बंद केलेलं होतं. आमचा अंदाज आहे की ह्यांनी अनधिकृत विजेचं कनेक्शन कुठून तरी एक तर आकडा टाकून किंवा कुणाच्या तरी जिथं चालू होतं तिथनं घेतलेलं होतं. आणि त्याच्यामुळे अभिषेक घाणेकर, आकाश माने, शिवा परिहार हा नेपाळी कामगार होता 18 वर्षाचा, आकाश माने 21 वर्षाचे होते, अभिषेक घाणेकर 25 वर्षाचे होते, पुलाची वाडी डेक्कनच्या परिसरातले राहणारे. ह्या तिघांचा मात्र दुर्दैवी मृत्यू झालेला आहे या विजेचा शॉक लागल्याने आणि डॉक्टरांनी तिथं उपचार करत असताना शेवटी त्यांना मृत घोषित केलेलं आहे. त्याचबरोबर काही काही भागातली वाहतूक आम्ही बंद केलेली आहे की तिथनं आत्ताच्या काळामध्ये लोकांनी जाणं येणं धोक्याचं आहे, म्हणून ते रस्ते आपण बंद केलेले आहेत आणि तसं तिथं माणसं पण ठेवलेली आहेत. त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर पुणे ते माले हे गाव, मालेगाव जे आहे ते पुणे ते रायगड जिल्हा हद्द ते माणगाव म्हणजे खालचं रायगडमधलं माणगाव राष्ट्रीय महामार्ग किलोमीटर 63 मध्ये मुळशी तालुक्यातील आदरवाडी गावाचे हद्दीमध्ये दरड कोसळल्याने वाहतूक व्यवस्था बंद करण्यात आलेली आहे आणि तिथं मात्र एक जण मृत्युमुखी पडलं, एक जखमी झालेलं आहे. त्याच्यामध्ये 10 मीटर महामार्गाची हद्द आहे आणि रस्त्याची रुंदी 5.5 मीटर एवढीच आहे. ते एक तिथं पिकनिक फॅमिली हॉटेलमधील एक व्यक्ती तिथं दुर्दैवी त्याचा अंत झालेला आहे. जो जखमी आहे त्याच्यावर दवाखान्यामध्ये उपचार चालू आहे. त्याच्यामध्ये या सगळ्या नैसर्गिक संकटामुळे जिथं जिथं जे कोणी जखमी झालेले आहेत त्यांचा संपूर्ण खर्च शासन अथवा कॉर्पोरेशनच्या हॉस्पिटलमध्ये असेल तर कॉर्पोरेशन करणार आहे आणि तशा प्रकारच्या सूचना ह्या दिलेल्या आहेत.
आम्ही सतत कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, रायगड, ठाणे, मुंबई उपनगर या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांच्या आपण संपर्कात आहोत. उद्या काहीतरी एक जिल्हाधिकाऱ्यांचा नागपूरला निवडणूक आयोगाने काहीतरी एक ट्रेनिंग ठेवलेलं होतं, परंतु चीफ सेक्रेटरीला आणि चोकलिंगमला सांगून ते पुढे ढकलायला सांगितलं, कारण जिल्हाधिकारी हे त्या जिल्ह्याचे प्रशासनाचे प्रमुख म्हणून काम करत असतात आणि अजूनही ह्या जिल्ह्यांच्यामध्ये कुठं रेड अलर्ट, कुठं ऑरेंज अलर्ट, कुठं येलो अलर्ट असं हवामान खात्याने सांगितलेलं आहे. म्हणून आपण ती खबरदारी त्या बाबतीतली घेतोय. वेगवेगळ्या भागामध्ये देखील आपण NDRF, SDRFच्या तुकड्या तिथं नेमलेल्या आहेत, ते त्यांचं काम त्या बाबतीमध्ये करतायत. कात्रज तलाव जवळपास भरत आलेला आहे. आता कात्रज तलावाचं ओव्हरफ्लोचं पाणी आंबील ओढ्यातनं जात आहे, म्हणजे तिथं जात आहे आणि बऱ्याचदा तिथं अडथळा निर्माण होतो, पाणी आजूबाजूच्या भागामध्ये शिरतं. लोकप्रतिनिधींची पण ती तक्रार होती. आम्ही ती खबरदारी घेऊन खबरदारीच्या ज्या सूचना तिथं द्यायच्या असतील, तिथं ज्यांना अपॉइंट करायचं होतं तिथं त्या टीमला अपॉइंट आपण केलेलं आहे. लवासा गावात एक मोठ्या प्रमाणावर पाऊस पडला, सगळ्यात जास्त.
512 mm दोन
साधारण 5 दिवसाचा मी मगाशी तिथल्या नियंत्रण कक्षात होतो, त्याच्यावर त्यांच्याकडनं देखील तुम्ही बघत असाल इथं काही ऑरेंज दाखवलंय, काही रेड दाखवलंय, काही येलो दाखवलंय. अशा प्रकारची परिस्थिती 4-5 दिवसाची हवामान खात्याने कुलाबा यांनी ते दिलेली आहे. ती एक माहिती करता आपण सगळीकडं सांगतोय आणि कलेक्टरना सगळ्या तिथल्या प्रशासनाला पण ते कळवलेलं आहे. आता ह्याच्या व्यतिरिक्त काय आपल्याला विचारायचं असेल तर आपण विचारू शकता.
दादा, अफेक्टेड एरियामध्ये गेल्यानंतर नागरिकांचं असं म्हणणं आहे की प्रशासनाने त्यांना कोणती इन्फॉर्मेशन, पूर्वकल्पना दिलेली नव्हती, म्हणजे असा आरोप नागरिकांचा सकाळपासून केला आहे.
आपण ज्यावेळेस पहाटे पाणी सोडायला सुरुवात त्या ठिकाणी केली, आपण जाणीवपूर्वक हे पाणी दिवस उजाडत असताना सोडायचा प्रयत्न केला, परंतु ते सोडणारं पाणी आणि पुणे शहरामध्ये पडणारा पाऊस असं ते एकत्र सगळं झाल्यामुळं पाण्याची पातळी वाढली. तुम्ही बघा, नंतर सगळेजण तिथं गेल्यानंतर तुम्ही पण त्या भागात होता, प्रशासन पण प्रयत्न करत होतं, बोटी पण आपण लगेच पाठवल्या, ते पण जवान काम करत होते आणि त्यांना सगळ्यांना बाहेर काढलं. आज पाणी एकदम तिथं आत्ताच्या घडीला खाली गेलेलं आहे आणि त्याच्यातून लक्षात आल्यानंतर ताबडतोब आपण शाळांना पहाटे सुट्ट्या जाहीर केल्या, पिंपरी चिंचवड पुण्याच्या शाळांना, त्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. शेवटी काय होतं, ज्या माणसांना तो त्रास सहन करावा लागतो त्यांची तक्रार तर राहते, आपण पण त्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. शेवटी प्रशासनातला कुठलाही अधिकारी, प्रशासनामध्ये काम करणारे आम्ही किंवा सरकार, त्यांना कुणालाही आपल्या भागातले कुठंतरी नागरिक हे अडचणीमध्ये राहावेत असं कदापि वाटत नाही आणि वाटणार पण नाही. ही पण बाब आपण लक्षामध्ये घेतली पाहिजे. आत्ता पण पुढची खबरदारी म्हणून कुठल्या धरणातलं किती पाणी सोडलं पाहिजे, कुठलं पाणी किती अडवून ठेवलं पाहिजे, त्याबद्दलच्या पण सगळ्या सूचना कपोलेंना पण दिलेल्या आहेत, गुणाले म्हणून चीफ इंजिनियर आहेत त्यांना पण दिलेल्या आहेत आणि त्यांना त्यांच्या खालच्या AC executive engineer त्यांना आज कुठल्याही परिस्थितीत एक्झिक्युटिव्ह इंजिनियर दर्जाच्या माणसांनी धरणाच्या जिथं धरणाचे मेन गेट आहेत तिथं थांबायला पण सांगितलेलं आहे, असं सगळं केलेलं आहे.
कोयनापासून बाकी आपल्या बऱ्यापैकी धरणांना स्वतःची एक फ्लड मॅनेजमेंट सिस्टीम आहे. त्या सिस्टीमवर संदर्भात थोडी माहिती द्याल का की एक्झॅक्टली कशा पद्धतीने आता ते ऑपरेट होणार आहे?
नाही त्याच्यामध्ये
कारण जितका विसर्ग होईल त्याच्यावरून लोक अफेक्टेड आणि गाव वस्ती अफेक्ट होणार.
नाही आम्ही त्याच्यात सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. आता इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडियाच्या निमित्तानं आपण त्यांना ताबडतोब ह्या सगळ्या गोष्टी कळू शकतो. एक गोष्ट तुम्ही पहा, आपण दिवसाच खडकवासल्याचं पाणी सोडायचा प्रयत्न केलेला आहे. आत्ताही दिवसा खडकवासला जेवढं खाली घेता येईल तेवढं खाली घेण्याचा प्रयत्न करतोय. रात्र सुरू व्हायच्या आतमध्ये, म्हणजे नंतर जरी पाऊस वर अजून पाऊस पडतोय वरच्या भागामध्ये, सह्याद्रीच्या सगळ्या भागात पाऊस त्या ठिकाणी पडतोय. आजही तिथं रायगड, रत्नागिरी इथं रेड अलर्टच दाखवलेला आहे. त्याच्यामुळे आपण ती काळजी घेतलेली आहे. साधारण आम्ही आता असं ठरवलेलं आहे 75% जिथं धरणं झालेली आहेत त्या धरणामध्ये वरनं जर येवा इनफ्लो हा जर 20,000 क्युसेस येत असेल तर 20,000 क्युसेसच पाणी बाहेर काढा सोडायचं, जेणेकरून यदा कदाचित रात्री अपरात्री काही पाऊस पडला तर तिथं 25% तरी पाणी साठवण्याची क्षमता ही आपल्याकडे असली पाहिजे. कोयना धरण मोठं आहे, त्याची 100ची कॅपॅसिटी आहे, त्याच्यावर 25 TMC पाणी तिथं साठू शकेल अशा प्रकारची व्यवस्था आपण कोयनेला केलेली आहे. त्याच प्रकारची व्यवस्था आपण ह्याला केलेली आहे, वारणेला केलेली आहे. आणि बाकीची आपली धोम बलकवडी, धोम, कनेर, उरमोडी ह्या धरणामध्ये तारळी इथं मात्र आपल्याकडं कॅपॅसिटी आहे, तिथं घाबरून जायचं कारण नाही. पण राधानगरी धरण भरल्यानंतरच, ते शाहू महाराजांनी बांधलेलं धरण आहे, भरल्यानंतर ॲटोमॅटिक त्याचे गेट वर होतात आणि त्याचं ओव्हरफ्लोचं पाणी सुरू होतं. ते मात्र सुरू झालेलं आहे, ते धरण भरलेलं आहे. दूधगंगाला मात्र जागा आहे तिथं पाणी अडवण्याची, तशा प्रकारचं आम्ही व्यवस्थापन केलेलं आहे.